महाराष्ट्रातील बऱ्याच विभागामध्ये पावसाने दडी मारली होती, परंतु आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे इथून पुढे 14 ऑगस्टपासून पुढील येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये बऱ्याच भागामध्ये चांगल्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. कारण बंगालच्या खाडीत एक कमी दाब क्षेत्र जवळपास 14 ऑगस्टच्या दरम्यान भुवनेश्वर ते ब्रह्मपूर यांच्या दरम्यान तयार होणार आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे. काही भागाकरता रेड अलर्टसुद्धा असणार आहे. तेव्हा ज्या शेतकरी बांधवांच्या जमिनी ह्या भारी स्वरूपाच्या चिबाळ जमिनी आहे त्या शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये अशा भागातील शेतकऱ्यांनी पाणी देण्याची घाई करू नये. तर मित्रांनो, 14 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच विभागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. कारण या कमी दाब क्षेत्राची तीव्रता आहे जवळपास 997 हेक्टापास्कल इथपर्यंत हा दाब कमी असणार आहे आणि हे कमी दाब क्षेत्र पुढे 15 त्यानंतर 16 ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्रातील पूर्व विदर्भावर हे कमी दाब क्षेत्र येणार आहे आणि तिथून हे कमी दाब क्षेत्र गुजरात, मुंबई आणि गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील विभागामध्ये पाचही विभागामध्ये पुढील येणाऱ्या दिवसामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये रेड अलर्टसुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, 14 ऑगस्ट रोजी जवळपास परळी, अंबेजोगाई, सोनीपत, कैद, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जालना, वैजापूर या ठिकाणीसुद्धा, त्याचप्रमाणे पेठ या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच अकलूज, सोलापूर, तुळजापूर, कोल्हापूर, सातारा आणि सांगली या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुंबई ते कोकण किनारपट्टीवर सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पुणे, नाशिक या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा, तर मालेगाव, धुळे, जळगाव आणि पाचोरा या ठिकाणी रेड अलर्ट असणार आहे. या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, त्याचप्रमाणे अमरावती, अचलपूर, दर्यापूर, वरुड आणि मोर्शी या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, यवतमाळ, दारव्हा, डिग्रस, पुसद, नेर, बाभुळगाव, त्याचप्रमाणे पांढरकवडा, वणी, किनवट, वर्धा या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्र व्यतिरिक्तच इतर राज्यात सांगायचं झाल्यास कर्नाटक, आंध्र प्रदेश, त्याचप्रमाणे तेलंगणा आणि केरळच्या काही भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेशचा काही भाग, छत्तीसगड, त्यानंतर ओडिसा, बिहार, झारखंड, पश्चिम बंगालचा काही भाग, त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि संपूर्ण पहाडी भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस 14 ऑगस्ट रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 15 ऑगस्ट रोजी म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीसुद्धा महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मित्रांनो, जवळपास मराठवाडा विभागामध्ये हा पावसाचे प्रमाण जास्त असण्याची शक्यता आहे. 15 ऑगस्ट रोजी नांदेड, लातूर, बीड, परळी, माजलगाव, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, परभणी, जालना आणि हिंगोली या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात आणि काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, पुणे, रत्नागिरी, राजापूर आणि सावंतवाडी या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 15 ऑगस्ट रोजी राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि तुळजापूर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील अमरावती, आर्वी, मोर्शी, अचलपूर, दर्यापूर, अकोला, शेगाव, त्याचप्रमाणे वाशिम, कारंजा, मंगरुळपीर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा काही ठिकाणी भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, नेर, बाभुळगाव, पांढरकवडा, वणी आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात राज्यामध्ये 15 ऑगस्ट रोजी रेड अलर्ट असणार आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये सुद्धा रेड अलर्ट असणार आहे आणि राजस्थानच्या काही भागामध्ये सुद्धा रेड अलर्ट राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दिल्ली, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिशा या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच कर्नाटक, आंध्र, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस 15 ऑगस्ट रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 16 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूर, बीड, परभणी, परळी, माजलगाव आणि हिंगोली या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, मोर्शी, वरुड, मोझरी, वरुड, नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर यवतमाळ, दिग्रस, पुसद, दारव्हा, नेर, बाबुळगाव आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस 16 ऑगस्ट रोजी राहण्याची शक्यता आहे. काही भागाकरता रेड अलर्टसुद्धा असणार आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, देसाईगंज या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस 16 ऑगस्ट रोजी अपेक्षित आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्तच इतर राज्यात सांगत झाल्यास गुजरातमध्ये मध्यम ते भारी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे ओडिसा, पश्चिम बंगाल, झारखंड या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर दिल्ली इथेसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि पहाडी भागात म्हणजे संपूर्ण पहाडी भागात आसाम, मिझोरम, सिक्कीम, मेघालय या सर्व राज्यामध्ये मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस 16 ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी सांगितलेल्या अंदाजानुसार यापुढे काही दिवसामध्ये बंगालच्या खाडीत एकामागून एक कमी दाब क्षेत्र पुन्हा तयार होणार आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रातील स्थितीसुद्धा पावसाला पोषक असल्याकारणामुळे इथून पुढील दिवस म्हणजे जवळपास पूर्ण हा ऑगस्ट महिना मध्ये पावसाचे प्रमाण जास्त असणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी त्या दृष्टीने आपल्या पिकाची काळजी घेणे गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.